ग्रामपंचायतीला नागरिकांनी ठोकले टाळे. अनेक वेळा सूचना देऊनही नाली करण्यात आली नसल्याने घरात शिरले घाण पाणी. लातूरच्या चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ ग्रामपंचायतीला कुलूप ठोकल्याची घटना समोर आली आहे. गावातील सटवाईनगर भागात सांडपाण्याची समस्या असल्याने अनेक वेळा नागरिकांनी नाली बनवण्याच्या सूचना दिल्या, मात्र या सूचनांकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याने मे महिन्यापासून होत असलेल्या मुसळधार पावसाने सर्व घाण पाणी लोकांच्या घरामध्ये शिरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य सुद्धा भिजून खराब झाल्याच्या घटना घडत आहेत. अनेक वेळा पंचायत समिती आणि BDO यांना निवेदन देऊन सुद्धा आणि व्हिडिओ दाखवून सुद्धा नालीचे काम होत नाही आणि त्याच त्रासामुळे नागरिकांनी ग्रामपंचायतला कुलूप ठोकल्याचा प्रकार समोर आला आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर, लातूर.
सटवाईनगरमध्ये गेल्या मेपासून भरपूर पाणी साठून तिथल्या लोकांचे खूप हाल होत आहेत. तिथं आजही मांड्या एवढं पाणी थांबलेलं आहे आणि त्यामुळं लोकांमध्ये रोगराई पसरत आहे. त्या पाण्यामुळं रोगराई पसरत आहे. तरी ते हायवेच्या नालीचं काम झाल्यामुळं ते पाणी अडलेलं आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती राहणार आहे की बुवा एवढं 300 फूट नालीचं बांधकाम पाडून 300 फूट नालीचं बांधकाम पाडून ते बांधकाम थोडं खोली जास्त घेऊन नवीन बांधकाम करण्यात यावं. त्याच्यामुळं त्या लोकांचे हाल बंद होतील व कुणालाही त्याचा त्रास होणार नाही. आणि मी जनतेलाही विनंती करतो की बुवा आंदोलन करून किंवा हे करून मिटणार नाही, तर आपल्याला काम करूनच हा विषय मिटवावा लागेल. तरी जनतेला हात जोडून माझी विनंती राहणार आहे की ग्रामपंचायतला कुलूप लावण्यात येऊ नये आणि हे काम लवकरात लवकर मी कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करून देईन, एवढी ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो.
वडवळ नागनाथ येथील सटवाई नगरमध्ये मागील 6 महिन्यापासून पाणी थांबत आहे. ग्रामपंचायतला, BDO साहेबाला, तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तरी पण अजून पाण्याची व्यवस्था केली नाही. या पाण्याची व्यवस्था काढण्याची करावी. हायवेची जी नाली गेलेली आहे त्या नालीमुळं, त्या हायवेच्या रोडमुळं पाणी थांबत असून त्या नालीचं काम करून घ्यावे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.